परभणीच्या जिंतूर तालुक्यातील Shewadi गावात जलसंधारणाची कामं मोठ्या प्रमाणात झाल्यानं पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. आज या गावामध्ये शाश्वत पाण्याची उपलब्धता झाली. याबरोबर शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेतल्यानं शेतकरी समृद्ध होत आहेत. जलसंधारणाच्या कामाची किमया फार, शेवडीचा शिवार झाला हिरवागार. माळरानामध्ये वसलेलं हे जिंतूर तालुक्यातलं Shewadi गाव दुष्काळ पाचवीलाच पुजलेला होता. दिवसेंदिवस पाणी पातळी खालावत जात होती. डिसेंबर महिना लागला की डोक्यावर हंडा घेऊन वणवण फिरावं लागायचं. कधी टँकरच्या मदतीनं पाणी पुरवठा व्हायचा. कामासाठी लोकांनी गाव सोडून शहरामध्ये कामं शोधायला सुरुवात केली. खूपच बिकट अशी परिस्थिती होती. यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून शासनाच्या वतीनं जलसंधारणाची कामं मोठ्या प्रमाणात झाली. आज विहिरी, बोरवेलला पाणी वाढलं. पाणी पातळीमध्ये वाढ झाली. आता परिस्थिती बदलली आहे.
आमच्या इथं जलसाधारणमधून भरपूर कामं झालेले आहेत. कारण अगोदर आमच्या इथं प्यायला पण पाणी नव्हतं. आम्ही बरेच येलदरी किंवा मग जल म्हणजे इथे स्थलांतर ढोरं केलं ते आम्ही बराच दुष्काळ पडला होता. या कामामुळे इतका आमचा फायदा झाला, कारण की बरेच लोक बाहेर कामाला जात होते. त्याच्यामुळं आता जलसाधारण कामं झाल्यामुळं पाण्याची पातळी वाढली, फळबागा वाढल्या, बरेच लोकांना यातून मदत झाली आणि आर्थिकही बरीच मदत व्हाली. त्याच्यामुळे लोक गावातच काम करायला ते, त्याच्यामुळे लोकांना बाहेर जाण्याचं काही काम पडेना. या लोकांची आमच्या इथल्या आर्थिक म्हणजे प्रगती पण झालेली आहे. याच्यामुळं ही जे जलसंधाराचे कामं झाले ना, त्याच्यामुळं बराच म्हणजे फायदा झालेला आहे आमचा.
याच गावात राहणारे शेतकरी शिवाजी सानप हे 9 एकर कोरडवाहू शेती करत होते. पिकाला पुरेसं पाणी नसल्यानं शेतीमध्ये उत्पादन खर्च निघणं अवघड होतं. पण गावामध्ये झालेल्या नाला खोलीकरणामुळे विहिरीला पाणी वाढलं. शाश्वत पाण्यासाठी शेततळेचा लाभ घेत गरजेनुसार पिकाला पाणी देण्यासाठी सौर कृषी पंपचा लाभ घेतला गेला. परिणामी शेतीसाठी पुरेसं पाणी असल्यानं आता 2.5 एकरामध्ये मिश्र पद्धतीनं द्राक्ष लागवड केली जाते. अष्टरची फुलशेती, शेवगा, पेरू, सीताफळ, आंबा अशा फळबागांची लागवड करण्यात आली आहे. पारंपरिक पिकांचं उत्पादन घेत आहेत. वातावरण बदल झाल्यास एखाद्या पिकात नुकसान झालं तरी दुसरं पीक शिल्लक राहत असल्याने आर्थिक फटका टाळण्यास मदत होतीये. मजुरांच्या सुद्धा हाताला काम मिळतंय. शिवाय दररोजच्या विक्रीमुळे हातामध्ये पैसा खेळता राहतोय. यातूनच आर्थिक उत्पादनात वाढ झाली असून जीवनमान उंचावण्यास जलसंधारणाच्या कामामुळे आणि कृषी विभागाच्या योजनांमुळे किमया झाली असल्याचं शेतकरी शिवाजी सानप यांनी सांगितलं.
सरासरी सुरुवातीला कोरडवाहूमध्ये मला खर्चसुद्धा फिटत नव्हता. मला उदरनिर्वाहासाठी सुद्धा बाकीचे काम मोलमजुरी करावं लागायची, परंतु पाणी या जलसंधारणाच्या कामामुळे माझं वार्षिक पेरू, द्राक्ष आणि इतर फळपिकामधून साधारणतः एक 5 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न माझं यावर्षी होतं आहे. मला जे काही दुसऱ्या शेतावर कामं करावं लागायचे, परंतु मी आत्मनिर्भर झालेलो आहे आणि मी शेतात याच्यातून एक घर बांधलेलं आहे आणि उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे मी आत्मनिर्भर म्हणजे स्वतः पूर्ण स्वयंपूर्ण झालेलो आहे याच्यातून.
याशिवाय Shewadi गावात आता सुमारे 30 एकरवर शेतकऱ्यांची द्राक्ष लागवड असून जमीन मुरबाड असल्यानं मोठ्या प्रमाणात सीताफळ आणि पेरू, भाजीपाला आणि फुलशेती आणि हंगामानुसार टरबूज, खरबूज, काकडी, उसाचा रस असा शेतमाल रस्त्यावर स्टॉल लावून विकेल ते पिकेल प्रमाणे विक्री करून दररोजचं उत्पन्न शेतकऱ्यांना मिळत असल्यानं गावकरी संपन्न होत आहेत.
आता आम्ही मागील त्याला शेततळे त्या योजनेतून शेततळे केलेले आहे. माझ्याकडे 2 शेततळे आहेत आणि त्या शेततळ्याच्या भरोश्यावर आम्ही जाम, सीताफळ, अंगूर, सोयाबीन हे पिकं घेतो. आता परिस्थिती चांगली सुधारलेली आहे आणि त्याच्यामधून आम्हाला उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे.
Shewadi शिवारात 3 किलोमीटरवर नाला खोलीकरण, 100 शेततळी, येणोली तलावात 1 लाख घनमीटर गाळ काढून गाळमुक्त तलाव, DPCTची मोठ्या प्रमाणात कामं झाल्यानं पाणी पातळीमध्ये वाढ झाल्यानं विहिरीमध्ये बोरवेलचं पाणी वाढलंय. तसंच शेततळ्याला अस्थिकरण केल्यानं संरक्षित पाण्याचा गरजेवेळी उपयोग होतोय.
या गावामध्ये जलसंधारणाची कामं त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाला खोलीकरण, 11 नाला खोलीकरण झालेत. शेततळ्याच्या जवळपास 1.5 लाख घनमीटरचा गाळ काढलेला आहे. 100 शेततळे आपल्या MTS मागील त्याला शेततळे योजनेतून 100 शेततळ्याचं काम झालेलं आहे. डीप CCTचं पण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ह्या गावामध्ये काम झाल्यामुळं याच्या पाण्याची पातळी वाढल्यामुळे इथल्या जे आपलं जे आपण कोरडवाहू जे पिकं घेतो त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला असून या मागच्या 2-3 वर्षापासून शेतकऱ्यांचं इथं पिकामध्ये बदल जो झालेला आहे की प्रामुख्याने इथं फळबाग लागवड झालेली आहेत. आज आपण इथं पाहतच आहोत की आता 30 मार्च हा उन्हाळ्याचा दिवस सुरू असतानाही इथं आपलं उन्हाळी सोयाबीनची इथं लागवड झालेली आहे आणि याच्यापासून येणाऱ्या खरीप हंगामासाठी बियाण्याची तरतूदसुद्धा इथं शेतकऱ्यांनी केलेली आहे.
दरम्यान नंदनवन फुलल्याचा आनंद गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. परिसर हिरवागार झाला असून Shewadi गाव जलसंधारणाच्या कामामुळे ओलिताखाली आलंय. तसंच कृषी विभागाच्या विविध महत्त्वाकांक्षी योजनेमुळे समृद्ध होतंय.